या जिल्ह्यामध्ये सगळीकडे अराजकता माजताना दिसते आहे. आज या जिल्ह्याचे पालकमंत्री हे या ठिकाणी अपयशी ठरल्याचं निश्चितपणे दिसून येत आहे. कारण पालकमंत्री म्हणून दालनात बसून सर्व अधिकाऱ्यांच्या मीटिंग्स घेऊन या ठिकाणी काम करायचं असतं. सर्व खात्याच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलावून घेऊन त्या त्या विषय मार्गी लावायचे असतात. आणि यासाठी मला वाटतं त्यांनी जनता दरबार अन्य काही अनेक गोष्टी या ठिकाणी केल्या आहेत, परंतु या सगळ्या गोष्टीतून ते आज अपयशी ठरल्याचं या ठिकाणी निश्चितपणे दिसून येतं. या ठिकाणी बंदर विकास मंत्री आहेत, मत्स्य उद्योग मंत्री आहेत, परंतु त्यांच्याच ऑफिसकडे जाताना मालवणमध्ये या ठिकाणी एक कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे, रस्त्याचं काम चालू आहे. हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. यावरून आम्ही काय समजायचं की या ठिकाणी पालकमंत्र्यांचा त्या ठिकाणी धाक नाही, अधिकारी त्यांना जुमानत नाहीत आणि ठेकेदार तर त्या ठिकाणी त्यांना बेदखल करतो. अशा पद्धतीचं काम आज बंदर जेटीच्या ठिकाणी या ठिकाणी झालेलं दिसतंय. पहिल्याच पावसात त्या ठिकाणी त्या ठिकाणी खड्डे पडतायत. जर बंदर विकासाच्या ऑफिसच्या बाजूला अशा पद्धतीची परिस्थिती असेल तर या खात्याच्या इतर कामांवर कशा पद्धतीची परिस्थिती असेल? त्यामुळे या ठिकाणी अधिकारी असतील, ठेकेदार असतील, हे या ठिकाणी त्यांना जुमानत नाही. याचं उलटं कारण सुद्धा असू शकतं की या ठिकाणी कदाचित त्यांचे लागेबंदे ठेकेदाराशी असतील, त्यामुळे त्या ठेकेदाराशी लागेबंदेच असल्यामुळे आणि तो भ्रष्टाचाराचा पैसा या ठिकाणी निवडणुकीमध्ये वापरण्यासाठी या ठेकेदारांकडे त्यांचं दुर्लक्ष होतं का, किंवा हे मुद्दामून जाणून बुजून त्या ठेकेदारांकडे दुर्लक्ष करतात का, हे या ठिकाणी दिसून येतं. केवळ लोकांना सांगायचं, एकीकडे सगळी इकडे अजार अराजकता या ठिकाणी माजलेली या ठिकाणी दिसते. त्यामुळे ह्या गोष्टींवर लक्ष देऊन काम करण्यापेक्षा लोकांना आमदारांनी केलेल्या कामांचं उद्घाटन करायचं, आमदारांनी केलेली सगळं कामं एकीकडे सांगायचं की आमदारांनी निधी आणला नाही दहा वर्षात, मग आज तुम्ही कोणत्या कामांचं उद्घाटन करताय? आमदारांनी जर निधी आणला नसेल तर या ठिकाणी तुम्ही कोणत्या कामांची उद्घाटन या ठिकाणी करताय? हा प्रश्न आमचा सन्माननीय आमदार निलेश राणे यांना. पर्यटनाच्या माध्यमातून पर्यटनाचं खातंच त्यांच्याकडे आहे. बंदर विकासाचं जे काही वॉटर स्पोर्ट असेल, अन्य स्कुबा असेल, या गोष्टींमध्ये कशी शिथिलता आणता येईल याच्याकडे त्यांचं दुर्लक्ष.
आज त्यांचाही व्यवसाय निश्चितपणे या ठिकाणी गेलेला आहे. या वादळी वातावरणामुळे त्यांनाही विशेष पॅकेज देण्याची गरज आहे, कारण जलवाहतुकीसाठी याच खात्याने त्यांना परवानगी दिलेल्या आहे. त्यांचा हंगाम या ठिकाणी बुडलेला आहे. किल्ले रहिवासी संघ असेल, आज हजारो पर्यटक या ठिकाणी किल्ल्यावर जाणार होते, त्या किल्ले व्यावसायिकांचं या ठिकाणी नुकसान झाले आहे, वाहतूक व्यावसायिकांचं. या वादळी वाऱ्यामध्ये जेवढ्या घटकांचं या ठिकाणी नुकसान झाले त्यांना विशेष पॅकेज द्यावे अशी मागणी सरकारकडे आम्ही आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करत आहोत. पाऊस पडला आहे, साधी किनारपट्टीवर एकही व्हिजिट ना आमदारांनी, ना खासदारांनी, ना पालकमंत्र्यांनी या ठिकाणी केलेली नाही. शेतकऱ्यांचं अतोनात या ठिकाणी नुकसान झालंय, आंबा बागायतदारांचं नुकसान झालंय. किती पंचनामे या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांनी केले, किती संबंधित अधिकाऱ्यांनी याचा अहवाल या ठिकाणी शासनाकडे पाठवला आहे. तशा पद्धतीचं कोणतंही वातावरण या ठिकाणी दिसून येत नाही. त्यामुळे शेतकरी, मच्छीमार बांधव असतील, पर्यटन व्यावसायिक असतील, यांना विशेष पॅकेज देण्याची आज गरज आहे. कारण अवकाळी पाऊस आल्यामुळे या ठिकाणी आंबा बागायतदार या ठिकाणी हैराण झालेला आहे. आज त्यांच्याकडे फवारणीसाठी, खतांसाठी या ठिकाणी पैसे मिळत नाही, त्यांच्या पीक विम्याचे पैसे या ठिकाणी अजून मिळालेले नाही. या अनेक गोष्टी असताना इतर वेगवेगळ्या गोष्टींच्या भूलतापा या ठिकाणी आणायच्या, सर्वसामान्य माणसाच्या हिताचं एकही काम या ठिकाणी ते करताना दिसत नाही. त्या काळात वादळी वाऱ्यामुळे नुकसानग्रस्त बागायतदार असतील, मच्छीमार असतील, शेतकरी असतील, हवालदिल झालेले पर्यटन व्यावसायिक असतील, वॉटर स्पोर्ट्स स्कुबा डायव्हिंगवाले सगळेजण असतील, यांची स्वतंत्ररित्या बैठक घेऊन त्यांच्या समस्या शासन दरबारी मांडण्याचं काम, त्यावर आवाज उठवण्याचं काम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाने सन्माननीय माजी आमदार परशुरामजी उपरकर, सन्माननीय माजी आमदार वैभवजी नाईक, माजी खासदार विनायकजी राऊत साहेब या सर्वांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही निश्चितपणे करू. आणि तसं न घडल्यास या ठिकाणी एक आंदोलन आठवडा म्हणून निश्चितपणे आम्ही जाहीर करणार आहोत. कारण लोकांच्या कुठच्याही प्रश्नाची, आज तुम्ही भूमिगत विद्युत वाहिन्या बघितलात, भूमिगत विद्युत वाहिन्या खोदाई करून गेलेल्या गेल्या आहेत, परंतु त्या खोदाईकडे आज सरकारी जागा वाहिनीमध्ये त्या दिवशी बस बसली होती, सरकारीच गाड्या त्या ठिकाणी बसतात, प्रायव्हेटचं आम्ही सांगतच नाही, परंतु सरकारी गाड्या त्या ठिकाणी या भूमिगत विद्युत वाहिनीच्या खोदाईमुळे या ठिकाणी बसतायत. त्या परत रस्त्यांच्या दुरुस्तीकडे या ठिकाणी या शासनाचं लक्ष नाही आहे. बांधकाम विभागाला आम्ही त्या पद्धतीचं पत्र दिलंय.
बांधकाम विभागाकडे पाठपुरावा केल्यानंतर त्यांचं सुद्धा आम्हाला पत्र आहे, फोनद्वारे सांगितलं आहे की या ठिकाणी आम्ही एम एस सी बीकडे या ठिकाणी मागणी केली आहे, परंतु त्या एम एस सी बीने पैसे या आजपर्यंत बांधकाम विभागाकडे वर्ग केले नाहीत. म्हणजे यांचा कोणत्याच गोष्टीकडे या ठिकाणी लक्ष नाही आहे. फक्त मिरवायचं, आम्ही हे केलं, आम्ही कोकणचे भाग्यविधाते, आम्ही सिंधुदुर्गाचे भाग्यविधाते असं सांगायचं. म्हणून हे सर्व आमदार, खासदार आणि पालकमंत्री हे या ठिकाणी निष्क्रिय आहेत असं आम्ही या ठिकाणी आज नमूद करतो.